आज आपण आहात बहुचर्चित धारूर तालुक्यातील भोगलवाडी जिल्हा परिषद असणाऱ्या भोगलवाडी या गावामध्येच आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शिनी संभाव्य उमेदवार म्हणून शिनी या गावामध्ये आपण हे लाईव्ह दृश्य पाहू शकता. कारण ह्या बैठकीलाच कॉर्नर बैठकीला सभेचे स्वरूप आलेले आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते हे की तिकीट कोणाला द्यायचा, कारण स्थानिक पातळीवर जो निर्णय होतो तोच पक्षश्रेष्ठींना मान्य करावा लागतो. तर आपण या गावचे आदर्श मनुष्यने बाबासाहेब उर्फ बाबू गुरुजी, हुशार माणूस, कारण राजकारणामध्ये कोणाची कोणाची जिरवायची आणि कोणाला यशाचं शिखर गाठायचं त्यांना म्हणजे चांगलं माहीत असल्यामुळे सर आज आपण म्हणतात की स्थानिक पातळीवर की ताई जो निर्णय घेतात तो आम्हाला मान्य आहे, परंतु तसे काही नसते, कारण स्थानिक पातळीवर ज्याचं तिकिटासाठी वढून धरतात ते मिळत असते. त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
महाराज महाराजाला विचार बाबा. बोल, सांग ना, काय विचारू सांग, काय म्हणायला.
बोला ते ते तिकिटाविषयी आपण म्हणजे असं म्हणता की ताई साहेब विचार करतात, परंतु तसं नसतंय. स्थानिक पातळीवर नेते ज्यांची शिफारस करतात तो उमेदवार चालतो. आपण याबद्दल काय सांगता?
स्थानिक पातळीचा मग तुमचं मत अगदी एकदम बरोबर आहे, पण एकंदरीत निवडणुकीचा विचार केल्यानंतर जे काय पक्षश्रेष्ठीचा जो काय आदेश असतो त्यानुसार कार्यकर्ते जे आहेत तर किंवा कार्यकर्ते त्या पाठीमागं पक्षश्रेष्ठीचा आदेश जो आहे तो तो शिरसवंद्य मानून त्यांना पूर्णपणे समर्थन देत असतात.
बरं, आता हे भारतीय जनता पार्टीचे नवनाथ पांचाळ म्हणजे मुंडे साहेबांच्या विचारावर चालले पहिल्यापासूनच एकनिष्ठ, तर आपलं पाठबळ कोणाला आहे असं म्हणजे भाजपची उमेदवारी मिळावी म्हणून?
हे पहा, या आमचं पाठबळ भारतीय जनता पार्टी जो ताईसाहेब उमेदवार देतील तो उमेदवार हा भाजपाचा उमेदवार असेल आणि तो नक्कीच निवडून येणार आहे.
बरोबर. आपण हे खरेदी विक्री संघाचे संचालक आहेत विद्यमान रामप्रभू बाबा मुंडे, कारण नरेंद्र मोदीच्या एकशे मन की बात मध्ये सक्रिय सहभाग असतो, एकशे दोन त्यांनी सभा त्यांच्या हँडल केलेल्या असल्यामुळे आपलं ह्या पूर्णे साहेबाला पाठबळ आहे का?
पूर्णे साहेब भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सच्चे कार्यकर्ते आहेत. त्यांनी त्यांच्या उमेदवारीसाठी शंभर टक्के प्रयत्न करावा, त्यासाठी आमच्या सदिच्छा आहेत त्यांना. परंतु आदरणीय पंकजाताई साहेब जो उमेदवार भारतीय जनता पार्टीचा भोगलवाडी सर्कलमध्ये देतील तो आम्हाला मान्य असेल. त्याप्रमाणे भोगलवाडी ही जनता सर्व मतदारसंघ त्यांच्यासोबत राहील.
सदरील हे म्हणजे बैठकीला उपस्थित असणाऱ्या आपण कार्यकर्त्यांचे म्हणजे हे करतात हे भोगलवाडीचे विद्यमान उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे किल्ले धारूर तालुक्याचे उपाध्यक्ष म्हणून तुकाराम बापू तिडके हे पंचायत समितीच्या माध्यमातून लढणार आहेत. तरी आपण संभाव्य उमेदवार म्हणून शिनी पुढे येत आहात आणि आपली नव्हे तर सगळ्या गावाची इच्छा इच्छा आहे की भोगलवाडी जिल्हा परिषदेचे तिकीट भोगलवाडी न मिळता भोगलवाडीच्या बाहेर जावे, कारण या गावाला सभापती उपसभापती होता येईल हा सर्वांचीच इच्छा आहे. त्याबद्दल आपण काय सांगता?
असं आहे की इच्छा ही सगळ्यांचीच असते, पण आता आरक्षण सुटलं आहे आणि आरक्षण सुटलं आहे एस टीला. मग आता एस टीला जे ताईसाहेब जो निर्णय आपल्याला उमेदवार देताल भारतीय जनता पार्टीचा, त्या उमेदवाराचा आपण सगळेजण मिळून काम करणार आहात. आपली सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे जे ताईसाहेब उमेदवार देतात त्यांची, तर पंचायत समितीला कोण देणार, जिल्हा परिषदला कोण देणार, याच्यावर इच्छुक तर आहेतच. मी इच्छुक आहे, आबा आहेत, अनेक जण इच्छुक आहेत. इच्छुक उमेदवारांचे इच्छुक राहणं हे सगळ्यांचंच इच्छा असती. इच्छा होऊन आपण इच्छुकमध्ये आहात, जे पार्टी व जबाबदारी देईल ते आम्ही स्वीकारून काम करायला तयार आहात.
सदरील भारतीय जनता पार्टीच्या राज्य बॉडीवर असणारे प्राध्यापक तेजस्वी सर, कारण पहिल्यापासून सिने भारतीय जनता पार्टीचे समर्थक सर, आपण आज पूर्णे साहेबाच्या मागणीची उमेदवारी केली, पक्षश्रेष्ठी त्यांचा विचार करतील का?
आहे तिथं बाबुराव साबतदार, या लवकर, तुम्ही दैवतच राहिले म्हणायला बाबुराव, या लवकर पटकेने
पक्षश्रेष्ठीचा पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो आम्हा सर्वांना मान्य असेल. पण आमच्या सर्वांची एक इच्छा आहे की साहेबांचा साहेबापासून असलेला कार्यकर्ता आणि एक निस्वार्थ तळमळीचा कार्यकर्ता म्हणून गोरख आबा पूर्णे यांना भोगलवाडी सर्कलची जिल्हा परिषदची उमेदवारी देण्यासाठी पक्षश्रेष्ठीनं अर्थातच ताईसाहेबांनी विचार करावा. बाकी त्यांनी जो दिलेला आदेश आहे तो आम्हा सर्वांना मान्य असेल.
भारतीय जनता पार्टीची भोगलवाडी येथे कॉर्नर बैठकीलाच हे सभेचे स्वरूप आलेले असल्यामुळे हे संभाव्य उमेदवार म्हणून शिने लोकसभा अनुसूचित जाती जमातीचे गोरखजी आबा पूर्णे हे दावेदार असून ते त्यांच्या पत्नी सौभाग्यवती राधा गोरख पूर्णे यांच्यासाठी इच्छुक आहेत. तरी आपण हे भोगलवाडी येथील जनतेचे प्रेम पाहून, कारण प्रत्येकाचे साहेब पूर्णे साहेब इच्छा आहे की आमच्या भोगलवाडी सर्कलच्या बाहेरचा उमेदवार नकोय, आमच्या हक्काचा उमेदवार पाहिजे. पक्षश्रेष्ठी आपला विचार करेल का?
या दैवत बाबुराव दैवत आले.
पक्षश्रेष्ठी हे शंभर टक्के विचार करतील, कारण साहेबाच्या साहेब मुंडे साहेब होते त्यावेळेसपासून आपण काम केलेलं आहे आणि ताईसाहेबासाठी सुद्धा काम केलं आहे आणि प्रीतम ताईसाठी सुद्धा काम केलेलं आहे. शेवटी भोगलवाडीसारखं हे खूप मोठं गाव आहे.
आलं आता.
शेवटी जनतेचा उत्सव कसा असतो त्यावरतीच ताईसाहेब निर्णय घेतात आणि ताईसाहेब एस टी कॅन्डिडेटमधून जे अनुसूचित जमातीसाठी जी जागा सुटलेली आहे त्या अनुसूचित जमातीचाच एस टी कॅन्डिडेट आमचा कोणताही असो तो फक्त अनुसूचित जमातीचा असावा आणि त्या पक्षाला आपण मान्य असावा आणि त्या कॅन्डिडेटसाठी गोरख आबा पूर्णे सुद्धा काम करायला तयार आहे. ताईसाहेब जे तिकीट देतील त्याला, की हे नाही की गोरख आबा पूर्णे तिकीट दिलं नाही म्हणून लगेच दुसरीकडे दुसरीकडे कुठं जाईल, ही कुणीही मनामध्ये अशी भावना आणू नका, कारण हा गोरख आबा पूर्णे आहे, हा कधी चेंज होणारा नाही आहे. जे जनतेच्या मनात आहे तेच होणार आहे.
प्रत्येकाच्या भोगलवाडी येथील जिल्हा परिषद विषयी आपण भावना पाहितलेल्या आहे आहेत, कारण हे लाईव्ह आपण पाहू शकताय. मोठ्या प्रमाणावर भाजपची म्हणजे कार्यकर्त्यांची उपस्थिती असून सिनी या भोगलवाडीचे एक नामांकित व्यक्तिमत्व म्हणून सिनी महादेव नाना तिडके हे पहिल्यापासूनच भाजपचे काम करीत असल्यामुळे असं समजतं की ते देखील आपल्या सुनबाई यांच्यासाठी भोगलवाडी पंचायत समितीमधून इच्छुक आहेत. त्यांची देखील इच्छा आहे की हे तिकीट भोगलवाडीच्या बाहेर जायला पाहिजे, कारण पंचायत समितीचं हे होऊन सिनी एकनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय मिळेल. तर आपण पूर्ण आबा हे तिकीट मागायला आलेले आहेत आणि संभाव्य उमेदवार म्हणून पुढे येत असल्यामुळे आपण पूर्ण आबाविषयी काय सांगता?
निश्चितच ते भाजपचं पहिल्यापासून काम करीत आहेत आणि आपल्या मतदारसंघातले आहेत, त्याच्यामुळं गोरख आबा पूर्णे यांनाच आम्ही उमेदवारी मागणार आहेत. बाहेरचा उमेदवार आम्ही घेणार नाहीत आणि हे जनता मान्य बी करणार नाही. त्याच्यासाठी गोरख आबा च्या पाठीमागं आम्ही पूर्णपणे खंबीरपणे उभा राहणार आहे.
अरे वा, हे पहा गोरख आबा पूर्णे हे भोगलवाडी येथील भारतीय जनता पार्टीचे नव्हे तर पूर्ण कार्यकर्त्यांची एकच इच्छा आहे की आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी मिळावी. तरी हे पंडित गुरुजी म्हणून त्यांच्या सुविध पत्नी शालन पंडित तिडके या देखील पंचायत समिती लढण्यासाठी इच्छुक आहेत. कारण ह्या भोगलवाडी जिल्हा परिषद भोगलवाडी जिल्हा परिषदमध्ये उदाहरणार्थ सांगतोय, भाजपने दगड बी दिला तरी निवडून येऊ शकतो, कारण हे आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता. मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येते, यावरूनच भाजपचा उमेदवार विजयी होणार अशी खात्री वाटते, कारण लाईव्ह दिव्य कव्हरेजच्या माध्यमातून हे आपण लाईव्ह पाहू शकताय. सर, पंडित गुरुजी म्हणून एक असून त्यांच्या बंधुराज अर्जुन तिडके यांनी काही दिवसाखाली राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, परंतु पंडित गुरुजी म्हणतात की आमच्या बंधूने आम्हाला विचारलेलं नाहीये, गावामध्ये बैठक घेणे अपेक्षित होते, परंतु त्यांच्या अंगामध्ये भारतीय जनता पार्टीचे विचार रुजलेले असल्यामुळे त्या चौघा भावांनी पक्ष सोडलेला नाही. भारतीय जनता पार्टीचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्या सुविध पत्नी शालन पंडित तिडके यांच्यासाठी इच्छुक आहेत. आपण काय सांगू इच्छिता?
जिल्हा परिषदचे मतदारसंघ हा एस टीसाठी सुटलेला असल्यामुळं या ठिकाणी भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि ताईंचे आदरणीय पंकजाताई यांचे खंदे समर्थक गोरख गोरख आबा पूर्णे यांच्या सुविद्य पत्नी यांच्यासाठी नक्कीच आमचा भोगलवाडीकरांचा पाठिंबा राहील.
सर, शेवटचा प्रश्न आहे, आपल्या बंधूंना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पंधरा वर्षे लोकप्रतिनिधी म्हणून संधी मिळाली, तालुक्याचे सभापती केले, पंचायत समिती मार्केट कमिटी चेअरमन केले, त्यांनी भारतीय जनता पार्टी सोडून राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा निर्णय का बरं घेतला?
तर त्यांनाच विचारावं,
बरं बरं ठीक आहे. ते म्हणजे ते राष्ट्रवादीचे संभाव्य पंचायत समितीचे उमेदवार म्हणून पुढे येतात.
कारण कारण सतत पाच वर्ष तुम्ही त्यांच्या ड्रायव्हर होतात, तर माझ्यापेक्षा तुम्ही त्यांना चांगले ओळखता आहात.
बरं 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 ते शेवटचं विचारतोय तुम्हाला, शेवटचं विचारतोय सर, ते राष्ट्रवादी म्हणजे राजेबाबा अण्णा मुंडे यांच्या गटाकडून संभाव्य पंचायत समितीचे उमेदवार आहेत, त्यावर आपलं म्हणणं काय?
काय शकता, ज्यांची त्याची इच्छा आहे राहू शकतात, काही अडचण नाही.
सदरील भारतीय जनता पार्टीचे हे सच्चे कार्यकर्ते जमा झाले असून श्री पूर्णे पूर्णे आबा यांना पाठबळ मिळावे व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून श्री राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे साहेब यांनी त्यांचा विचार करावा अशी भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडून आपण ऐकत आहात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.